श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व आध्यात्मिक बालसंस्कार केंद्रात आमदार हिकमत उढाण यांच्या हस्ते महाआरती. जालना तालुक्यातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आणि आध्यात्मिक बालसंस्कार केंद्रात आमदार हिकमत उढाण यांनी त्यांच्या पत्नीसह रविवार दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता महाआरती केली. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आणि आध्यात्मिक बालसंस्कार केंद्र रेवगाव या ठिकाणी आमदार हिकमत उढाण व त्यांच्या पत्नी मायाताई उढाण यांनी भेट दिली. आमदार हिकमत उढाण निवडून आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच या पंचक्रोशीमध्ये भेट दिली. दरम्यान त्यांनी आध्यात्मिक केंद्रामध्ये येऊन महाआरती केली. त्यामुळे स्वामी समर्थ सेवेकरी, सरपंच आणि गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सामाजिक कामासाठी त्यांनी कुठल्याही प्रकारची मदत व विकास कामे पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. आपण श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने निवडून आलो असल्याचं यावेळी उढाण यांनी म्हटलंय. यावेळी गावकरी, सरपंच, उपसरपंच, सभापती, सामाजिक कार्यकर्ते व स्वामी समर्थ सेवेकरी उपस्थित होते.